मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील मुक्तीभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. दिनांक चौदा एप्रिल रोजी एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जगभरामध्ये विनम्र अभिवादन करण्यात येत आहे. दादर, नागपूर पाठोपाठ धर्मांतराची घोषणा केलेल्या नाशिक जिल्ह्यातील येवल्याला देखील विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी देखील महामानवाला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. सुरुवातीला विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे व तहसीलदार आबा महाजन यांच्या उपस्थितीमध्ये विनम्र अभिवादन करण्यात आले. यानंतर मुक्तीभूमी या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी किरण देशमुख, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, मंत्री भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, गुड्डूशेठ जावळे, भागीनाथ पगारे, महेंद्र पगारे, पल्लवी पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. या जयंती दिनाच्या निमित्ताने मी येवल्यातील तमाम बंधू भगिनींना या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.